पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
समस्त हिंदू खाटीक समाज पंढरपूर शहर अध्यक्ष कालिदास शरद जवारे यांच्या संकल्पनेतून शनिवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी योगभवन येथे भव्य सत्कार समारंभ व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी जेजुरी मार्तंडे देवस्थान ट्रस्टच्या प्रमुख विश्वस्तपदी निवड झालेले मंगेश अशोकराव घोणे यांचा सत्कार आमदार समाधानदादा आवताडे यांच्या हस्ते करण्यात आला. प्रमुख अतिथी समाधानदादा आवताडे यांचा सत्कार हिंदू खाटीक समाज शहर अध्यक्ष कालिदास जवारे यांच्या हस्ते करण्यात आला. पंढरपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांचा सत्कार राहुल आनंद कोतमिरे व नंदकुमार त्र्यंबक ताडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित शिवसेना शिंदे गट श्रीगोंदा तालुका अध्यक्ष यांचा सत्कार रामचंद्र अंबादास खडके तसे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी समाजातील बाल विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. याप्रसंगी समाज बांधव महेश इंगोले, महेश खडके तसेच अंबादास बेंद्रे, कैलास गालिंदे, नितीन कांबळे सर, राजाभाऊ अरुण ताटे, बाबा जनार्दन जवारे, भीमाशंकर कातवटे, सुनील खडके, नंदकुमार क्षीरसागर, पिंटू कलाल तसेच विशाल जवारे, अतुल जवारे, नितीन खडके, प्रज्वल खडके यांच्यासह हिंदू खाटीक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेब, 50 वर्षापूर्वी राम मंदिराची इटालना झाली. श्रीगोंदा शहरामध्ये खाटीक समाजाचं एवढं मोठी जागा आहे, 1.5 एकर आणि दुसरी 10 कोटी, अब्जा कोटी रुपयाची जागा आहे. समाज शांत झाला. परंतु राजकारणामध्ये भाजप सेनेच्या काय शिवसेना भाजपच्या कालखंडामध्ये काम करत असताना एक खाटीक समाजाचा माणूस एक स्वप्न बाळगलं मनामध्ये की तेही प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये बसतात, त्याच टायमाला श्रीगोंदा शहरामध्ये त्याच वेळात त्याच मुहूर्तावर त्याच टायमिंगला बसले पाहिजे, हा निश्चय सोडला होता त्या मंदिरामध्ये. तर त्या मंदिराला बिगर जमिनीचे कुणालाही वर्गणी न मागता, कुणालाही रुपये न मागता, कुठल्याही आमदार निधीचा उपयोग न करता, कोणत्याही राजकीय पद्धतीचा पैसा न करता, 1 रुपयाची वर्गणी न मागता की खाटीक समाजाचं 1.5 कोटी रुपयाचं मंदिर श्री प्रभू रामचंद्राचं श्रीगोंदा शहरामध्ये.
उभा.
समाज म्हणजे आता आमचे ताडे साहेबांनी सांगितलं की श्रीगोंद्यामध्ये आमचे 4 जण, तसं एकदम कमी समाज जरी असला परंतु संघटित राहणं हे खूप महत्वाचं राहतं. मला वाटतंय आमचे बेंद्रे साहेब या निमित्ताने इथं उपस्थित आहेत की बेंद्रे साहेबांचं आमचं समाजावर कधी काय नाही, पण एकमेकाचं जिव्हाळ्याचं घट्ट नातं एवढं आहे की त्यांच्या घरात एखादा सण असला तरी आम्हाला सोडून करत नाही, आमच्यात असला तरी त्यांच्यात काय हे होत नाही. म्हणजे कुठल्याही सणावार असतील किंवा सुखदुःख असेल त्या सगळ्यामध्ये बेंद्रे कुटुंब आणि आवताडे कुटुंब कधी वेगळं बेंद्रे साहेब मला वाटतं कधी आपण मांडलं नाही आणि कधी झालंही नाही. त्यामुळं समाजाच्या बाबतीत जर बघितलं तर म्हणजे मी तालमीत होतो गंगावेशला कोल्हापूरला. कोल्हापूरला तालमीत असताना मला वाटतं 7वी 8वी 2 वर्ष होतो मी. तर तालमीत असताना बिंदू चौकामध्ये कोथमिरे म्हणून तिथं होते, बिंदू चौकातच, ते चौकातच घर आहे. तर त्या दोघी बहिणी मी बहिणी मानल्या होत्या त्यांना, त्यातली एक एक्सपायर झाली आणि एक आता रिटायर झाली ते त्याला. तर त्या सुद्धा हिंदू खाटीक समाजाच्या होत्या. मला मी 7वी 8वीला त्यावेळेला म्हणजे अजूनही आमचे संबंध चांगले जाणे येणं आहे. तर समाजामध्ये आपुलकी आणि समाजामधल्या सगळ्या गोष्टी आज होत असताना या निमित्तानं मी एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो की हा आपण जो आता मला वाटतं कालिदासजींनी हा कार्यक्रम घेतला, खऱ्या अर्थाने बाबांनी वगैरे चांगला हा कार्यक्रम आहे आणि हा उपक्रम घेत असताना नक्कीच ज्या ज्या गोष्टींची आपल्याला भविष्यात कधी गरज पडू लागेल तर सगळ्या ताकदीने, म्हणजे तुम्ही मदत केली म्हणून नाही, पण एक कुटुंबातला तुमच्या समाजातला सदस्य म्हणून मी ताकदीने आपल्याला सदस्य पाठिंबा देईल. आणि ज्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी 100% तुमच्या माझ्या दोघांच्या मिळून सगळ्यांनी आपण 100% पार पाडू. आणि या निमित्तानं आपण जागेची सुद्धा मागणी नगरपालिकेच्या या कार्यक्षेत्रामध्ये केलेली आहे. तुम्ही जागा सुचवा, जर अवेलेबल तिथं जर असेल, काय अडचण नसेल तर 100% तुम्हाला जागा देण्याचं शिवाय आपण बघतोय की आणि जागा करून आपण बिल्डिंग उभा करू, पण लवकर ते जागेचं पहिलं फायनल करा कुठं तर जागा दिल्यानंतर सुद्धा. आणि राजकीय क्षेत्रामध्ये जर बघितलं बेंद्रे साहेबाला आम्ही आमदारकीचं म्हणजे माझ्या अगोदर ज्यावेळेला रिझर्वेशन होतं ताडे साहेब, त्यावेळेला आम्ही स्वप्न बघितलं होतं की बेंद्रे साहेब आमदार होणार.
तर हे स्वप्न कुणाशी आम्ही मागेच बाळगलेलं आहे. जसं जशा संधी येतील, राजकारणामध्ये परिस्थिती जशी निर्माण होती, परत आपण आता सगळी राजकारणाच्या ह्याच्यामध्ये आहे, जशा जशा परिस्थिती निर्माण होतात तसं त्या त्या वेळच्या घटना, त्या त्या वेळच्या परिस्थितीनं, कारण मी राजकारणात आहे, मी अशा अशा पदावर काम करतोय, पण त्याला कष्ट करावं लागतं. आता कुठलीही पद भोगताना असेल किंवा कुठल्याही गोष्टी, त्याला वेळ, श्रम, सगळ्या गोष्टी आपल्याला द्यावं लागतं. आणि आपल्याला कष्ट केल्याशिवाय, कष्ट म्हणजे लोकांची कामं जेवढ्या जास्तीत जास्त आपण करता येईल तेवढं आपण या निमित्तानं केली पाहिजे. नक्कीच या निमित्तानं समाज म्हणून नाही तर मी तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून या पुढच्या कालावधीमध्ये काम करेन. आणि ज्या ज्या ठिकाणी मला वाटेल त्या त्या ठिकाणी संधी देण्याचा 100% मी प्रयत्न करीन. एवढा शब्द या निमित्तानं आपल्याला देतो.
नसेल तरी चांगलंच आहे, असेल तरी चांगलंच आहे. इकडे मोठ्या प्रमाणावर उद्योगनिधी येणार आहे. जागा आताच काही घेऊन ठेवल्या तर बरं पडेल, नाहीतर नंतर इतक्या हाताबाहेर किमती जातील की इथे जागा घेणं मुश्किल होऊन जाईल. त्यामुळे माझं सगळ्यांना आव्हान आहे की बाबा आपण शक्यतो आपल्याला काही जमत असेल आपल्या परीनं तसं घेणं तर बरं राहील. विशेषतः शहर किंवा शहराच्या उपनगरामध्ये, म्हणजे रेल्वे स्टेशनच्या पलीकडे अजून देखील आहेत जरा थोडंसं आपल्या आवाक्यामध्ये भाव, तर त्या पद्धतीने थोडी गुंतवणूक केली तर तरी पण चांगली राहील, भविष्यात फायदेशीर राहील. मुलांच्या शिक्षणाकडे जास्तीत लक्ष देणं गरजेचं आहे की 10वी 12वी झाले की मुलं व्यवसायात गुंतवण्याचा ट्रेंड सगळीकडेच आहे, पंढरपूरमध्येच आहे असं नाही, पण सगळीकडेच आहे. तर मुलांचं शिक्षण कसं जास्तीत जास्त होईल याच्याकडे जरा लक्ष देणं गरजेचं आहे. भविष्यामध्ये आपण पाहिलं की मोबाईलचं युग आलं, अगोदर कम्प्युटरचं युग आलं, नंतर मोबाईलचं युग आलं, आता भविष्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AIचं युग येत आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपली पिढी कशी तयार करता येईल ह्या दृष्टिकोनातून आपण लक्ष देणं गरजेचं आहे. मुलांचं शिक्षण होत असताना आता सगळेजण मेडिकललाच पाठवायचं आहे, इंजिनिअरिंगलाच पाठवायचं आहे असं विचार करतात. मेडिकल आणि इंजिनिअरिंग फील्डमध्ये सॅच्युरेशन झाले, मला वाटते 800 का 900 डॉक्टर पंढरपुरात आहेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात डॉक्टर्स आहेत. परंतु जी काही नवीन फील्ड येत आहे तर नवीन फील्डमध्ये मुलांना पाठवणं गरजेचं आहे. विशेषतः ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं महत्त्व येणाऱ्या 4-5 वर्षात एवढं वाढेल, म्हणजे आपल्याला जसं कॉम्प्युटर आल्याला वाटत होतं की याचं काय चालणार आहे, पण आज कॉम्प्युटरशिवाय काहीच होत नाही. तसंच ते भविष्यात येणाऱ्या 10 वर्षात आर्टिफिशियल इंटेलिजन्सशिवाय काही होणार नाही. किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करणं यासाठी पण मुलांना प्रवृत्त करणं गरजेचं आहे. धंदा तर व्यवसाय तर काय नंतर पण आपण देऊ शकतो, मुलांना घेऊ शकतो, तो काय कायमस्वरूपीचा व्यवसाय, परंतु मुलांच्या शिक्षणाच्या माध्यमातून विकास कसा करता येईल याच्याकडे सर्व समाज बांधवांनी भर द्यावा, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. आणि मला इथं बोलवलं, माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद साहेब, अत्यंत मोलाचं मार्गदर्शन आपण केलं आणि शिक्षणाचं किती महत्त्व असतं हे आज आपण तुम्ही थोडक्यात सांगितलं आहे. तसेच समाजासाठी तुम्ही उपदेश केलेला आहे. पंढरपूर शहर हिंदू खाटीक समाज आपण जे केलेलं मार्गदर्शन आहे ते नक्कीच आत्मसात करतील व पुढे आपल्यासारखे अधिकारी आपल्या पंढरपुरातील अनेक हो, हीच मी पंढरपूरच्या पांडुरंगाच्या विनंती करतो. आणि गालिंदे साहेबांनी दोनच शब्द बोलावे अशी मी त्यांना विनंती.
नमस्कार. आज या ठिकाणी पंढरपूर शहर हिंदू खाटीक समाजाच्या वतीने आपल्या श्री मंगेश अशोकराव घोणे यांची जेजुरी तीर्थस्थानावरती जेजुरी आपल्या विश्वस्तावरती निवड झाली, त्या निमित्ताने आपण हा कार्यक्रम ठेवला, आपण त्यांचा सत्कार केला. त्या सत्कारासाठी आपण आमदार समाधान दादा यांना बोलवलं होतं, ते सुद्धा आले दिले. तसं आपल्या समाजाचे PI PT आपले विश्वजित घोडके साहेब हे आले, त्यांनी सुद्धा उपस्थिती लावली. हे ते मी पंढरपूर खाटीक समाजाच्या वतीने त्यांचा मी आभार मानतो या ठिकाणी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता साहेबांनी खूप महत्त्वाचा आपल्याला संदेश दिला आहे किंवा माहिती सांगितली की आता याच्या पुढचं युग फक्त शिक्षणाचं आहे, पैशाचं युग नाही आहे. तुमच्याकडे पैसा असेल म्हणजे सगळ्या सुखसमृद्धी मिळतील, सुखसमृद्धी येतील असं नाही आहे. शिक्षण असेल, बुद्धिमत्ता तुम्ही असेल तुमच्याकडे तर तुम्ही सर्व काही निर्माण करू शकता, पैशाने नाही निर्माण करू शकत. त्यामुळे आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे खूप लक्ष द्या. त्यांच्या हातात मोबाईल नका देऊ, त्यांच्या हातात पुस्तक द्या, विविध पुस्तक द्या, त्यांना सगळ्या प्रकारचं नॉलेज घेऊन द्या आणि त्यांना ज्या गोष्टीत रस आहे, ज्या गोष्टीत त्यांना इंटरेस्ट आहे त्या गोष्टी त्यांना पुढे जाऊ द्या, त्यांना मोकळीक द्या त्यांच्या करिअर घडवण्यासाठी, त्यांच्या आवडीच्या विषयात पुढे जाण्याची. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद गालिंदे साहेब, आपण ही अगदी थोडक्यात शिक्षणाबद्दल अगदी महत्त्वाची गोष्ट सांगितली की बाबा शिक्षण किती महत्त्वाचं आहे. वाचन हे माणसाला घडवतं. आपला समाज हा नुसताच बाजारात नसून आपण थोडं शिक्षणाकडेही आपला समाज आता वळतोय. आणि आता जसं उद्योजक आपले गालिंदे साहेब असो किंवा घोडके साहेब असो, यांनी शिक्षणाच्या जोरावरच आज या ठिकाणी त्या पदापर्यंत पोहोचलेले आहे. अशीच मी अपेक्षा व्यक्त करतो की आपल्याही समाजातले मोठमोठे अधिकारी व्हावे. आणि पंढरपूर शहर हिंदू खाटीक समाजाच्या वतीने जो आज सत्कार समारंभ आणि शालेय साहित्य